तर आज आहे महाबळेश्वरमधला तिसरा दिवस आणि आता आम्ही निघालेलो आहोत. आता आम्ही चेकआउट केलेलं आहे रूमचं. तर आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये राहिलो तुम्हाला दाखवते. हे तुम्हाला नाव दिसत असेल, हॉटेल विश्वशांती म्हणून आहे, जे महाबळेश्वरच्या मार्केटजवळच आहे. पूनम चौक म्हणून आहे, तिकडे हॉटेल विश्वशांती आहे. त्या हॉटेलमध्ये मी राहिलेलो आणि आता आम्ही केलेलं आहे चेकआउट आणि आता आम्ही जाणार आहोत पुढच्या जर्नीला. तर कुठे जाणार आहोत तर व्हिडिओ नक्कीच बघत राहा. चला आता भेटूया. तर आता आम्ही पोचलेलो आहोत जेजुरीला. इथे वरती जर दिसत असेल तर तिथे आहे jejuri. आणि आज आहे संडे. तर असं झालेलं आहे की संडे आता नवीन रस्त्यानुसार की गाड्या वरती सोडतात, परंतु ते रविवारी म्हणजे संडेला गाड्या वरती जात नाहीत, तर खालीच गाड्या लावायच्या आहेत. आता वाजलेला 1 आणि इतकं ऊन आहे आणि आता आम्हाला जायचं आहे चालत. आम्ही असं म्हणजे धरून चाललेलो की गाडी बऱ्यापैकी वरती जाईल आणि नंतर आम्हाला म्हणजे थोडंफार चालावं लागेल असं आम्ही हे केलेलं. परंतु आता खाली जेव्हा पार्किंग केली म्हणजे ते पावती जेव्हा फाडतात तेव्हा त्यांनी सांगितलं की रविवारी कोणत्याही गाड्या जात नाहीत वरती, ते गर्दी वगैरे असेल ह्या इश्यूने. तर चला आता आपण जाऊया जेजुरीला आणि घेऊया दर्शन. तुम्हाला दिसत असेल हे वरती आहे इथे.
बिना चपलाच जायचं म्हणजे जातात ना लोक चपलाच.
हे ओटीचं सामान घेतलेलं आहे आणि हळद भंडारा जो उधळायला लागतो तो.
पूजावं लागतं, पूजावं लागतं. दोन मुलं सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. नाव सांगा साहेब. संदीप चोरी परिवाराचा देवा, खंडेराय देवा, संसाराचा देवा, देव देवा, पावन करा. सोडायचा भंडारा म्हणा जय मल्हार. पुढे या काका, पुढे या. म्हणा खंडोबा राया, म्हणा चोरी कुटुंबाचा, म्हणा संसाराचा, मुलाबाळांचा, संसाराचा, म्हणा वाडवडिलांचा, jejuri गडावर म्हणा दोघांच्या नावाने.
तर आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत. आता आम्ही जातो दर्शनाला. आणि काय काय कसं काय सगळं काय झालं ते मी तुम्हाला सांगते सर्व डिटेल्समध्ये. आणि लाईन खूप आहे, 2-3 तास लाईनमध्ये लागणार आहे. तर बघू आता आम्ही असं डिसाईड केलं की VIP दर्शन घेऊ.
तर आता आम्ही VIP लाईनमध्ये राहिलेलो आहोत. तर लाईनमध्ये असं आहे की हिला 2-3 तास लाईनमध्ये आपल्याला लागणार आहे, तर म्हणून आधी इतका वेळही नाही आहे आणि पुन्हा पर्वही खूप कंटाळा आहे आणि बाकी काय काय झालं ते मी तुम्हाला सगळं सांगते. म्हणून आम्ही VIP दर्शन घ्यायचं ठरवलेलं आहे. हे तर पर मानसिक 100 रुपये आहेत. 10 वर्षाखालील मुलांना फ्री आहे. सो फायनली आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे आम्ही VIP दर्शन घेतलं आणि अगदी 10 मिनिटात दर्शन झालेलं आहे आणि गर्दी खूप आहे. आता दर्शन वगैरे झालं, त्याच्यानंतर आम्ही जातो बाहेर आणि बघतो, तुम्हाला असं बाकीचे डिटेल्स देते आणि काय झालं, आम्ही वरती कसे आलो मी आणि पर्व तेही तुम्हाला मी सांगते. तर आता थोडा वेळ इथे दर्शन घेत झालेलं आहे, तर आता इथे थोडा वेळ बसतो आणि बाहेरचा व्ह्यू काय आहे तोही दाखवते तुम्हाला. हे पश्चिम दरवाजाच्या बाजूला आम्ही बसलेलो आहोत आणि तिकडून हा असा बाहेरचा व्ह्यू दिसतो.
या इथंच भेटा पुढून पुढून व्हिडिओ पुढून.
खाली बाबू उतर ना, उतर बाबू, चाल आता स्वतः चाल. पर्वला उचलायला लागतोय, आम्ही उतरतोय. चल. आणि मोबाईलच्या स्क्रीनवर पूर्ण हळद झालं, त्याच्यामुळे क्लिअरिटी काय माहिती येते की नाही. इथे संदीपची आणि भारवीची चप्पल आहे. भारवी इथे चप्पल घेते. त्या दोघांची आमची नाही झाली. मी तुम्हाला गाडीत सांगते आमचं काय झालं ते.
शिर्डीसारखं जेवण आहे.
हा सावली आहे, सावली आहे. इथे म्हणजे कसलं जेवण काय शिर्डी कसलं आहे काय
अन्नदान.
भंडारा हा प्रसादालय, सॉरी प्रसादालय. ज्याप्रमाणे शिर्डीला प्रसादालय आहे त्याप्रमाणे इथेही प्रसादालय आहे. जेवण असं संदीप सांगतात, आता माहीत नाही. इथे खाली आहे, उतरल्यावर थोड्याच तिथे समोरच तिथे त्यांनी बोर्ड लिहिलाय प्रसादालय आहे म्हणून. तर बघू, आम्ही आता चाललोय, खाली उतरतोय कारण वाजलेत आता 2:30 वाजलेत आणि आता आपल्याला पुढे निघायचं आहे.
कडनं घे जा.
हे लोक पण यायला लागली का आता इथे?
कोण?
आणि मला नको.
दोन घे.
तर इथे गरमी खूप आहे, त्यामुळे संदीप वगैरे लिंबू सरबत पित आहेत. इथे हे आहे, इथे चढताना सर्व लिंबू सरबतची वगैरे दुकानं लागतात.
पुराचं नको ना.
तर आता हे इथे बसलेत असे.
नाही नाही, अजून पी ना.
मला नको पी. इथे उतरायला आम्ही चालू केलंय आणि तिथे पार्किंग दिसते तुम्हाला, तिथे आपली गाडी आहे ही बघा. त्या गाड्या ज्या दिसतात तिकडे आपली गाडी आहे. एवढं आपल्याला खाली जायचं आहे आता. फायनली आम्ही खाली उतरलेलो आहोत आणि आम्ही ह्या दुकानात थांबलो. मला इथे घ्यायचं होतं हे कुंकू. कुंकूची डबी नव्हती घरी, म्हणजे होतं पण ते वेगळ्या कलरचं होतं. इथे मस्त चांगलं लालवाला मला मिळालेलं आहे. आणि संदीप गेलेले आहेत गाडी आणायला. समोरच आपली गाडी पार्किंग आहे. इथे जे आहे पार्किंग आहे, ती दिसते ती गाडी आहे आपली. आता तिथे येतील. आम्ही इथे सावलीत थोडा वेळ थांबलेलो आहोत. तर आम्ही दर्शन वगैरे झालं, त्याच्यानंतर आम्ही इथे जेवायला आलेलो होतो. आणि हॉटेलचं नाव होतं जय मल्हार, ग्रँड मल्हार, ग्रँड मल्हार नाव होतं हॉटेलचं. तर दर्शन आपण घेतलं ह्याचं आणि म्हणजे ज्यांचं दर्शन घेतलं त्यांचंच हॉटेलचं नाव होतं जय मल्हार म्हणून. तर इथे आता आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही घरी निघतोय परतीच्या प्रवासाला. चला, बाकीचं जे आहे ते तुम्हाला मी घरी गेल्यावर किंवा मध्येच भेटलं तर सांगते. तर तुम्ही जो आपला jejuriचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघितलेलाच आहे आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे की तिथे जाताना जे काही घडलं ते सर्व मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर हा व्हिडिओ मी म्हणजे आम्ही jejuri म्हणजे महाबळेश्वरची जी ट्रीप होती तिथून आल्यानंतर अगदी 4-5 दिवसांनी मी हा व्हिडिओ शूट करते. तर त्या दिवशी झालं असं होतं की तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तिथे शनिवार रविवार ह्या गाड्या जात नाही आहेत. वरती ज्या गडावर ज्या गाड्या जातात त्या शनिवार रविवार गाड्या जात नाही, म्हणून आम्ही चालत चालत निघालो. हे सर्व तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर जसं आम्ही चालायला सुरुवात केली, अगदी खाली जे मेन जो जिथे नंदी आहे तिकडे दर्शन वगैरे घेतलं, पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर अगदी थोड्याशा 10-12 पायऱ्या आम्ही चढलो आणि जिथून गाड्या म्हणजे 2 व्हीलर आणि 4 व्हीलर जाण्यासाठी जर जिथे रस्ता आहे तिथे आलो. आणि संदीप असेच बोलले की बोलते, कारण पर्वनं चालायला तयार नव्हता पर्वला, कारण ऊन खूप होतं आणि पर्व खूप कंटाळलेला, कारण इतकं लांबून travel करून आम्ही आलेलो. जरी गाडीत जरी travel असला म्हणजे प्रवास असला तरी मुलंही कंटाळतातच, तसा पर्व छोटाच आहे.
तर तो कंटाळा आणि संदीप त्याला उचलूनच घेऊन चालत होते. आणि संदीप सरळ सहज बोलले की कोणी बाईकवाला जर आला असता तर आपण सांगितलं असतं तर बरं झालं, म्हणजे बाईकवाल्याला जर कोणाला सांगितलं तर बाईकवाला नेईल की काय माहीत, असं अगदी संदीप बोलले. म्हणजे त्यांच्या तोंडातून हे फक्त शब्द संपले की कोणी आला तर बरं होईल. आणि तितक्याच समोरून मला दिसले की एक बाईक येताना दिसली. तर मी त्यांना संदीपला सांगितलं की कोणाची तरी बाईक येते आणि बघितलं तर ते बाईक होती पुजाऱ्यांची, जे मंदिरात जे पूजा करतात त्यांची बाईक होती. तर मी ते थोडे लांब होते, तर मी त्यांना सांगितलं की विचारू का, तर संदीप बोलतं की हां विचार. तर मी त्यांना विचारलं की पुजारी काका आम्हाला वरती जायचं आहे तर सोडतील का? तर ते बोलले की कोण आहे? तर मी सांगितलं हा लहान मुलगा आहे ना, ह्याला सोडायचं आहे. तर ते बोलले की हां चला, आणि त्याच्याबरोबर कोणतरी या म्हणून. तर मी आणि पर्व गेलो, कारण संदीप गेला तर संदीपबरोबर तर पर्व जाणार नाही, किंवा संदीप कसा एकटा, कारण मी आणि भारवी दोघेच राहतील म्हणून संदीप बोलले की तू जा, म्हणून मी आणि पर्व गेलो. आणि असं करत करत आम्ही गेलो आणि त्यांनी अगदी आम्हाला मंदिरापर्यंत सोडलं. म्हणजे मंदिरात अगदी गाभाऱ्याच्या थोडंसं हे होतं तिथे आम्हाला सोडलं. म्हणजे मला असं वाटलं की अगदी म्हणजे देवानेच अगदी एखादा देवच समोर यावं, म्हणजे मंदिराचा पुजारी ते होते, त्यामुळेच आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवू शकलो असो म्हणजे विश्वास ठेवला. कारण जर बाकीचं असं दुसरं कोण जर असतं तर आपण थोडं विश्वास ठेवायला आपल्याला म्हणजे कोणाच्याही बाईकवर जायला भीती वाटते, म्हणून रस्त्याला गाड्या वगैरे भरपूर होत्या तशा, बाईक म्हणजे बाईक फोर व्हीलर नाही, बाईक वगैरे होत्या आणि त्याच रस्त्याला लोकं चालत देखील होती, त्यामुळे इतकी काही भीती नाही वाटली. मंदिरातले पुजारी होते म्हणून तेवढा विश्वास ठेवून आपण गेलो. म्हणजे एखादा आपण देवाच्या दर्शनाला जावं आणि देवाच्या समोर एखादा शब्द टाकावा, देवाच्या दारात बोलतो की आपण देवाच्या दारात एखादं बोलावं आणि ते अगदी अगदी सत्यात उतरावं, तसं झालं. अगदी संदीप बोलले आणि ते मंदिराचे पुजारी म्हणजे अगदी देवाप्रमाणेच ते आमच्यासाठी उभे राहिले आणि आम्ही आणि पर्व गेलो. कारण लहान पर्वला घेऊन इतक्या वरती चढणं संदीपला तरी शक्य नव्हतं, म्हणजे कोणालाच शक्य झालं नसतं, कारण इतक्या वरती चढायचं होतं, कारण आपल्याला स्वतःला चढायला दम लागतो, तर लहान मुलांना घेऊन चढणं तर खूपच अवघड झालं होतं. तर असा हा प्रसंग झाला. आणि त्यानंतर त्यांनीच मला सर्व सांगितलं की तू इथे इथे बस, कारण खूप गर्दी होती. त्यांनी मला सांगितलं इथे इथे बस, इथे इथे चप्पल काढ तू, आणि त्याच्यानंतर कोण फोन असेल तर फोन कर. आणि काय झालं होतं, माझ्या घाई गडबडीत माझा मोबाईल हा भारवीकडेच राहिला होता आणि मी अशी बिना मोबाईलचीच गेली होती. मग त्यांनी मला सांगितलं कोणाचा मोबाईल असेल ते आता मी देतो. मी सांगितलं नाही, मी थोडा वेळ बसते, त्यांची वाट बघते. त्यांनी सांगितलं मला की ह्या ह्या ठिकाणी मी आहे असं त्यांना सांग, तिथे एक पश्चिम दरवाजा म्हणून आहे तिथे मी बसलेली आहे असं त्यांनी असं सर्व त्यांनी मला सांगितलं आणि आम्ही तिथे बसलो. तर तुम्हाला असं वाटेल की पुजाऱ्यावर तरी कसा विश्वास कोण ठेवेल, परंतु अगदी देवासमान ते होते आणि रस्त्याला खूप गाड्या वगैरे होत्या आणि जायचं, कारण जो बाईकने जातो तो रस्ता अगदी जवळच होता, चढायला आपल्याला पायऱ्याने खूप वेळ लागतो. तसा हा अनुभव आला आणि तो खरंच खूप म्हणजे आम्हाला खरंच त्यावेळी असं जाणवलं की म्हणजे साक्षात देव अगदी आपण देवाच्या समोर, म्हणजे कोणी असं बोलतं ना की देवाच्या समोर आपण अगदी
खऱ्या मनाने एखादी गोष्ट बोलली आणि ती पूर्ण होते, तर खरंच देवाला आमची दया आली आणि हे सर्व. आणि त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट सांगायची म्हणजे की ह्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगतेच की तर असं सर्व झालं, हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे मी आपल्या चॅनलवर एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, जो देवाला आपण जो बाहेर आलं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यावर जो भंडारा उधळतो हळदीचा, तर तो उधळताना जो मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मी आणि संदीप. तिथे खूप प्रचंड गर्दी आहे, पण मी तो शॉर्ट व्हिडिओ टाकला आणि तो व्हिडिओ माझा इतका व्हायरल गेला, इतका व्हायरल गेला की माझ्या आत्ताच्या पूर्ण यूट्यूबच्या जर्नीमध्ये तोच असा एक शॉर्ट व्हिडिओ आहे जो इतका खूप जास्त व्हायरल गेला. म्हणून मला असं वाटलं की हीही एक देवाचीच म्हणजे देवाने मला दिलेलं हे एक चांगलं फळच आहे असं मला वाटतं. तर हाही एक मला अनुभव आलेला आहे. आणि ह्याच्या आधीही मी ज्या ज्यावेळी म्हणजे jejuriला किंवा jejuri म्हणजे खंडोबाचं जे देवस्थान आहे ते आमचं कुलदैवत आहे. आणि ह्याच्या आधीही मी ज्या ज्यावेळी jejuriला गेलेली आहे आणि त्याच्यानंतर मला देवाने खूप साऱ्या अशा म्हणजे आनंदाची बातम्या दिलेल्या आहेत. तर त्या कोणत्या होत्या त्या मी तुम्हाला कधीतरी सांगेल. परंतु खूप म्हणजे अगदी कुलदेवताचं दर्शन घेणं हे जसं जरुरीचं असतं, त्याचप्रमाणे कुलदेवताचं दर्शन घेतल्यावर ज्या इच्छा आपल्या पूर्ण होतात असं सांगितलं जातं. तर ही गोष्ट खरंच मला म्हणजे टचवूड मला प्रत्ययाला आलेली आहे, म्हणजे असा मला अनुभव त्या आलेला आहे. तर असा हा एक आमचा चमत्कारच म्हणावा किंवा हा एक असा देवाचा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा तुम्ही तो व्हिडिओ बघितलेलाच असेल की आम्ही कसं कसं गेलो आणि काय काय तिथे दर्शन वगैरे कसं घेतलेलं आहे. तर मला हे सर्व तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असाच एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ आपला नक्कीच येणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका. आणि आपलं चॅनल खूप सारा ग्रोथ होत चाललेला आहे हळूहळू, तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.